पण मला वाटतं यावेळी इतिहास घडवल्याशिवाय परळीची जनता राहणार नाही. आणि हे बघितल्यानंतर ही ताकद आता हलू द्यायची नाही असा निश्चय आम्ही केला. मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके नेते, माझे मोठे भाऊ आणि या परळीमधील या निवडणुकीच्या प्रचाराची धुरा ज्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतली आहे ते धनंजय मुंडे, आमच्या मंचावर उपस्थित आमच्या शहराच्या अध्यक्षा उमाताई समशेट्टी, राष्ट्रवादीचे शहराचे अध्यक्ष भैया धर्माधिकारी, मंचावर उपस्थित Shivsena चे प्रमुख व्यंकटेश शिंदे, रिपाईचे प्रमुख सचिन कागदे, आमचे ज्येष्ठ सर्व मार्गदर्शक म्हणजे जुगल किशोरजी लोहिया, विकासरावजी डुबे, मंचावर उपस्थित आता बिनविरोध ज्यांची निवड झाली त्या जयश्री मुंडे, शांतीलालजी जैन आमचे मोठे बंधू, इथे मंचावर उपस्थित सुरेश टाक, विजयजी वाकेकर आमच्या बँकेचे डिरेक्टर, वैजनाथराव सोळंके, निळकंठ चाटे, संदीप लाहोटी, विनोद जगतकर, शेख तय्यब, इथे उपस्थित सर्व मान्यवर आणि सर्वात महत्त्वाच्या मंचावर ज्यांची उपस्थिती आहे त्या आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पद्मश्री धर्माधिकारी आणि सर्व नगरपालिकेला उभे असलेले Shivsena चं कमळाचं आणि कम घड्याळीचं चिन्ह घेऊन उभे उभे असलेले सर्व माझे उमेदवार. सर्वप्रथम मी पद्मश्री बाजीराव धर्माधिकारी यांना ॲडव्हान्समध्येच आज शुभेच्छा देते की पूर्ण पूर्ण मला विश्वास आहे की या परळीच्या नगराध्यक्षा म्हणून त्या लवकरच आपल्या कामाची जबाबदारी स्वीकारतील. मला धनंजय मुंडे त्यांच्या भाषणात म्हणाले त्याचप्रमाणे मला असं वाटलं की भैया म्हणजे बाजीराव धर्माधिकारी यांचं लहानपणापासून स्वप्न असेल की आपण असं काम करावं की आपल्याला पद्मश्री मिळावी आणि त्यांना पद्मश्री त्या रूपाने का होईना हे मिळालेले आहे. आणि त्यामुळे मला वाटतं हे खूप चांगला योग आहे, सुवर्ण योग आहे. तशीच परळीच्या भविष्यामधल्या पूर्ण टीमनी चांगलं काम केल्याबद्दल तुम्हाला खरंच पद्मश्री प्राप्त व्हावी असं काम तुमच्याकडून व्हावं हेही मी या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देते. अनेक वर्षांनी हा योग आला. एक असा काळ होता जेव्हा मी, धनंजय भाऊ, आम्ही सगळे मिळून, तेव्हा मुंडे साहेब होते, अण्णा होते, सर्व परळीची टीम होती, सर्व एका बाजूला होतो आणि काँग्रेस दुसऱ्या बाजूला होतो. तेव्हा सुद्धा लढाई फार जोरात व्हायची. या परळीमध्ये पंचवीस तीस टक्के असे लोक आहेत जे कुठेही गेलं तरी ते जे विरोध मुख्य पॅनलच्या विरोधात असतात. पण मला वाटतं यावेळी इतिहास घडवल्याशिवाय परळीची जनता राहणार नाही. धनंजय मुंडे जेव्हा निवडणुकीला उभे होते त्यांनी सर्वाधिक जास्त मतांनी निवडून आले. त्याच्यामध्ये या युतीचा पण फार मोठा योगदान आहे, कारण जे मत कमळाचे आणि घड्याळीचे एकत्र आल्यामुळे एवढी मोठी ताकद निर्माण झालेली आहे. आणि हे बघितल्यानंतर ही ताकद आता हलू द्यायची नाही असा निश्चय आम्ही केला. आणि निवडणुकीच्या रणांगणामध्ये पक्षाच्या आणि व्यक्तीच्या निवडणुकीमध्ये परळी हरली नाही पाहिजे हा निश्चय केला आणि म्हणून ही महायुती आम्हाला घडवण्यामध्ये यश आलं. स्वतःचे स्वार्थ, स्वतःचा इगो आणि स्वतःचे सगळे जे काही विषय आहेत ते आम्ही बाजूला ठेवले आणि परळीच्या विकासाच्या दृष्टीने ही शक्ती एकत्र राहण्याची गरज आहे आणि म्हणून ही युती केलेली आहे. माझाही अनुभव आहे, धनंजय मुंडेंचा, धनुभाऊंचा अनुभव तर जिल्हा परिषदचा आहे. मी जिल्हा परिषद स्किप केली, मी एक पायरी उडी मारून डायरेक्ट विधानसभेत गेले. तर आता त्यांना विधान परिषदचा अनुभव होता, मला तो नव्हता, आता मी तोही घ्यायले. म्हणजे आमच्या अनुभवांची वेगवेगळी आमची उलाढाल चालू आहे. पण या परळीच्या प्रत्येक वॉर्डातल्या, गल्लीतल्या राजकारणाचा, इथल्या सोशल इंजिनिअरिंगचा अनुभव त्यांना वीस बावीस तेवीस वर्षाचा, मला वीस वर्षाचा, दोन चार वर्षाचा फरक आहे. या एवढा मोठा अनुभव एकत्र जर आपण केला तर या परळीला भविष्यामध्ये मोठ्या अशा आपण एका विकासाकडे नेणार, याच्यामध्ये माझ्या मनामध्ये बिलकुलही शंका कुशंका नाही.